हे ते कोणाचे नुकतर त्यांनी केला आमकां सांगायचे आमक प्लॅन हायन पी डी इतून गेलेलो हांव कोलवाय आणि त्यांना सांगलेलं तुमचं प्लॅन द्या आमचे लोकल मनशांचे थोडे तरी ऐका प्रॉब्लम आहे आम्ही सांगू शकता पण आमकां हे कोणूच ऐकून घेयनात कोणूच आयकून घेयनात आणि आमदारान जो सांगलेलं बाबा हे बंद कर बंद कर लाच्या हाडून लायटी घातल्या उलट लाईटी घातल्यात मग त्याचा काय उपयोग ना आणि जे आता त्यांच्यानी काल एक्सिडेंट झाला आणि घेऊन त्यांच्यानी सांचेकडे त्यांच्या रमलर घातल्या रमलर आर वहिल्यान गाडीची स्पीडिंग येतात आणि ती शंभर स्पीडिंग जर गाडी येईल झाली साईडिंग दोन मिनिटला कोण लांब लावला ना ती गाडी झेलपाणी मारून बाहेर होता नाही कोणी या इंजिनियरांनी पहिली मात्र चित पाहिजे रमलर घातल्या त्या खंय घातल्या तर गाडी तो खंय ब्रेक मारतो गाडी यंगस्टर होईल એક ગાડી પછી સાઉથ ફ્લો કરતી જંક્શન ફ્લો કહી જાવ શકતા નહીં સગલેિયર રોંગ કે ભૂગોળ જો ભૂગો કો ભૂર્ગો તો કિરપાટે માજિનિયર અને પતરે ડેવી ટુ આ ફોંડક માલ્યા पेडण्याच्या लोकांचा कोणी हो बांध्या वतडो हो पेडण्याचा सुद्धा हिंगा जात पत्रा देऊ कोणा खूप पो प्रॉब्लेम जाऊ शकता इंजिनियरांग केला के आम्ही त्यांना इंजिनियरां थर्ड क्लास इंजिनियर म्हणून आता वास्को गावचे आणि गोष्ट नामनेचे ऍक्टिव्हिस्टर कोणत्या त्यांच्याकडे मागचा त्याच्या पहिली ह्या विषया तरी तो असो जो काल इन्सिडंट झाला पण त्या विषया खातीर मुद्दा मेल्ले असा बरे दिसले असा त्या सांग की ताणी हे कर माझे नाव शंकर कुळजी आणि हा या रोडान डेली ट्रॅव्हल करता गेली आठ वर्षा झाली आणि रस्त्या जा, जे एमबीआर बांधपास घेतला न्हू इच अँड एव्हरी पार्टाचे माझी नजर असलेली आणि ज्या जाग्यावर चुकीचे व्हिडिओ काढून सरकारक रिक्वेस्ट केले की हे तुमचे चुकता हर हे सारखे म्हणून हे जे नैभाग जंक्शन वन ऑफ द डेंजरस जंक्शन इन गोवा वन ऑफ द डेंजरस जंक्शन इन गोवा गावातल्या लोकांनी रिक्वेस्ट केली सगळ्यांनी रिक्वेस्ट केली हे जंक्शन त्यांना नका असलेले सर्व्हिस रोड त्यांच्या अजून मेरन रेडी करू लोकांची मणी मेसपास रावल्यात कसे काय झाले माका सांग रस्तो बांधपाक घेतलो ना हायवे त्यांना पहिली कन्सल्ट पंचायतीं करून जल की बाबा तुमका रस्ते कसे जाय ते तुम्हाला रस्ते आम्ही बांधता म्हणून एमव्हीआर सरकारक अरे मला सांग आमची गोरवा हा लोक ट्रॅव्हल करता कि कितलेशे टुरिस्ट येतात ज्यांना रस्ते कळणार तुमची जंक्शन बांधण्याची नॉन्सन्स लायटी ना साईन बोर्ड ना करू म्हटल्या किती तुम्ही करू म्हटलं की मला एक सांग आज चे नेग्लिजन्स खातील लोक मेला चाल या तीन चार महिन्यात दोघ गावची म्हटलं सरकार या गावची मडी मेजतले फक्त आणि लोकांना लोक मरता जे पळतलेल्या राजकारणात ब्लेम करता हा गव्हर्नमेंट डिपार्टमेंटात ब्लेम करता हे इनिशिएटीव गव्हर्नमेंट डिपार्टमेंटचे पीडब्ल्यूडी इन्स्पेक्ट कर खंक्शनं सेफ हा आणि खची जंक्शना रिस्की हा ती आणि त्याच्यात त्यांच्या सोल्युशन काढायला या जंक्शन लाईट ना म्हणून कितले व्हिडिओ काढले रिक्वेस्ट केली काल धारगळी थं मेलेली आदल्या दिसा मेल्या चोवीस वरात ती मस थैसरी उकलल्या म्हटल्या तुम्ही किती नेग्लिजंटली वागतात ते पळया मॉडर्न पडला कायच पडून वचूक ना ही सगळी जबाबदारी सरकाराची आणि हे नैबाग जंक्शन हा जर आता रिक्वेस्ट करता की सरकारन येऊन हे इन्स्पेक्ट करून माझ्या हिसपानं हे बंद करूक आणि पर्याय काढून त्यांच्यानी पुढे जंक्शन देऊक जाल्यार तेजे सोल्युशन येतलें कित्याक आयज जेन्ना करासवाडे आमी पयता दारगळी आमी पळयता पेड्या पळयता आमी न्हयबागान पळयता हांगा एक्चुली वयर फ्लाय ओवर जाय आसलोलो आनी अंडरपास जाय आसलेले जे तुमी बायपास केल्या पयशे वचोवपाक आनी कोणी पयशे खाल्याचे सरकारान चॅक करपाक जाय एम बी आर जर सपोज पॉयंट जाल्लो न्हू जाल्यार ते हे ती मुठी हायवे बांदली कशी ये, गसी, गसी, ये, मेक्स मेक्स, ये हायवे बांधली कशी आणि जे फ्लाय ओव्हर बांधकाम मेक्स टू मेक्स हा सांगता शंभर कोटी खर्च येतला असं योच हाय नॅशनल हायवे ज्या जाग्याचे शंभर स्पीडीन गाडयेचे वयतात हो चाळीस स्पीडीचा बोर्ड मारला पण कोण तुमची स्पीड मारिना पण रमलर्स घातले न कोण रावना त्या रमलर्सांचे नॉनसेन्स प्लॅनिंगा खाती लोक सर ह्या नॉनसेस प्लॅनिंगा खाती आणि ते शंभर कोटी वाचोव तुम्ही आज लोकांना मारून उठले आओ आओ जी जी हा हा तुमच्या या गानड्या कृत्याचा निषेध करता आणि सगळ्या पेडणेकरांना रिक्वेस्ट करता तुमच्या जिवाची काळजी हा जर हे जंक्शन बंद करपाक करू आता आमच्या मधी आम आदमी पक्षाचे लिडर मांद्रे शाहपूरकर ऍडवोकेट शहा बुरकर काल तर्शा गावातली एक महिला जीव जमवचा पडला आज त्यांच्या घरात दुःखाचा सागर पडला आणि अशा वेळ व दुःख किंवा ॲक्सिडंट जावपाक सर्वस्वी जबाबदार ही जी गरमेंट ऑथॉरिटी आज ती ऑथॉरिटी अत्यंत हो जो जंक्शन असा तो करून दवरला दो दोन हजार अठरा सालात एक भयंकर एक्सिडंट जात् आणि त्या सगळ्या रॉड्स पडून दुसऱ्या लॉकडाऊनची लेज झाली त्या त्यावेळापासून आणि ह्या एमबीआरचा रोड करता असताना पासून वेळोवेळी आम्ही त्यांच्या नजरे हाडून दिला एमबीआर जो रोड करता तो अत्यंत निष्कृष्ट दर्जाचा असला म्हणून एफ आय आर सुद्धा रजिस्टर झाला आणि अशा परिस्थितीत रोड कम्प्लीट करून दिला आता व सर्व्हिस रोड असताना त्याच्याकडे लक्ष न दिवून त्यांनी हा तेकला सो so, ह्या सगळ्यांचा परिणाम म्हणून सर्वसामान्य लोकांना जीव वगडावचा पडत आणि जीव आमच्या पेडण्याच्या लोकांचा वता या सगळ्याचे जर उपाय काढू जा शांत बसून चलचे ना आमका खरी रस्त्यावर सरकारी अधिकारी जे कोण असतात ती जबाबदार धरून आमका त्यांना वटणी हाडचे पडतं आणि हा सगळ्यांना उल मारता आमच्या पेडणे तालुक्यातल्या लोकांना आणि सर्वसामान्य नागरिकांना की हो हायवे म्हणजे मृत्यूचा सापळो झाला त्या मृत्यूच्या सापळ्याच्या आपल्या घरातलं कोण जर वचूक जायना आणि आपल्याकडं दुःख जर सगळ्यांनी बाहेर सरून या रस्त्या खाती आंदोलन केलं